Leo, good morning. पाय दुखला तुझा? इंजेक्शन दुखलं? लिओ उठलाय आता. लिओ, हॅपी होली म्हण, हॅपी होली. पुरणपोळी बनवणार आहे लिओ मम्मी आज. होळी रे होळी, पुरणाची पोळी. तुला खायची पुरणाची पोळी? तुझं पोट दुखन. कुठं गेला? चला लिओ आता जेवण करणार आहे. लिओला खायचंय अंडू. अंडू खायचा, अंडू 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 अंडू. वास येतोय, वास येतोय. कुठून येतोय, कुठून येतोय? कुठे तुझं बेडूक? हॅपी होली म्हण सगळ्यांना. हॅपी होली. होलीच्या खूप खूप शुभेच्छा. होळीच्या, होळीच्या. दाखव डोळे पुसू दे. Truckला कोण भुंकत? आमचं बाळ तर Truckला पण भुंकत आहे बाप. बाळा चल जेवायला. बाळाचं बाळ. धर धर, हे खा आधी. छान छान आहे ना? लिओ करतोय जेवण. लिओ बाळाला घेऊन झोपलाय. त्याचं बाळ आहे हे. हे बाळ लिओचं. त्याच्याकडं बघत बघत लिओ सोडितच नाही बाळाला. का लिओ? तुझं बाळ आहे, तुझं बाळ आहे. छान हवा लागते ना कूलरची. झोपा. असं का पाय करतो लिओ? गाडी खाली झोपलाय लिओ. कुठं गेला लिओ बेडूक? कुठं वाजतंय? कुठं वाजतंय बघ बरं. शोध बरं, शोध शोध शोध. कुठं वाजतंय रे? कुठं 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 लिओ? कुठं वाजतंय तुझं बेडूक? तुझं बाळ कुठं गेलं? बाळ बाळ लिओचं बाळ हरवलं. आमच्या लिओचं बेडूक हरवलं.
कुठे कुठे कुठं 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 दिसलं काय ना? हो, कुठे? घोड्या इकडं आण, चल मी चालले, बाय. तुला नाही घेऊन जाणार, चालले मी. अगं माझे बॉल बस इथं कूलर लावलंय, चल. लिओचा लसूण बघा वरती. <laughs> लिओने काढलाय लसूण एवढा. लिओ भाऊ, पुरणपोळी खायची तुला, तुझं पोट दुखन. कुठे बाळ लिओचं? डिंग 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 डिंग. माशा पकडतोय, पकाड. ओहो, मी इतक्या अडचणीत घुसतो. गुदू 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 गुदू. भारी वाटतं असं केलं. हे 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 क्या आप क्लोजअप करते हैं? दिखाओ. वाव, कितने व्हाईट व्हाईट टीथ. गुदू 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 गुदू. हे आहे लिओचं बाळ. लिओला एक भाऊ आणा आहे का लिओ? घरचे आहे का ना लिओ? मस्त एखादा गोल्डन रेट्रीवर, स्पीट्स. तुझ्या एनर्जी मॅच करायला मोठाच आणावं लागेल. गोल्डन रेट्रीवर, स्पीट्स आवडतं मला, पण ते लिओ पुढं खूप छोटं आहे. लिओची एनर्जी मॅच करीन का? हे लिओ, गोल्डन रेट्रीवर आणायला पाहिजे ना, नाहीतर हस्की. हस्की छान आहे. हस्की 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 किती छान आहे. माशा पकडतो लिओ. गरम झालं ना लय? बुरा ना मानो होली है. आहा. असा आहे लिओ ओरिजिनल, बिना बेल्टचा, बिना हार्नेसचा. हळूच हळूच. झालं पिऊन? हळूच हळूच हळूच. कुठे गेला, कुठे गेला? हळूच लागन.
गेला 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 गेला. बुबू आला, बुबू बुबू. गेला रे राजा गेला. तुझं इंजेक्शन नाही दुखत का रे लिओ? इंजेक्शन नाही दुखत? तिथं थांबली. तिला नाही दिसत रे तू लिओ. ये इकडं चल चल चल. बिना बेल्टचा कसा दिसतोय लिओ? लिओ पळाला लिओ. चल लिओ झोपायला. लिओ भाऊ थोडा वेळ झोप, चल झोपायला, चल झोपायला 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 चल.
हो. कोणाला बघतोय?
पाणी नेणार याला.
हा?
ये इकडे चल लिओ. लिओची झाली झोप. लिओ आता खेळतोय. आणि लिओ खेळतोच ना? तकडोळे बसू दे. तुझ्या अंगावर पाणी टाकलं ना त्यांनी?
पाणी यायचं नसेल आहे ना?
पाणी सोडणारच पाणी नेतोय आपल्या टाकीवरून.
तेच मला पाणी सोडणार.
कधी पाणी यायचं मग?
Leo.
Good evening. कुठे गेला लिओ? लिओ भाऊ कुठे गेला? आणि तुझं बेडूक कुठे गेला? बेडूक, लिओचं बाळ आहे बेडूक. कुठे गेलं? तुझं बाळ आहे ना? तोंड दुखन ते नुसतं तोंडात घेऊन. लिओला लागली वाटतं तहान. ही असं पितोस येडा. लिओ नको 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 नको. धर. हो सॉरी, पाय पाय पडला. लिओ भाऊ सॉरी. आज पाऊस यायचा आहे काय ना?
आज खूप गरम होतंय आमच्या इकडं. कुठे बेडूक? बेडूक
पाऊस येणार आहे ग होलीचा.
होळीचा पाऊस यायचा आहे.
हो, होळीचा पाऊस हो.
ये इकडे चल, इकडे लिओ. लिओ भाऊ, पाऊस यायचा आहे. लिओ भाऊ, लिओला घालायची आंघोळ. कधी घालायची लिओ? उद्या. एका जागे बस ना लिओ, इकडे इकडे इकडे. कुठे काय किती हुशार आहे लिओ. Good boy. तुझं बाळ पडलं खाली. Good boy, good boy, good boy, good boy, good boy.
Leo,
हा बाळ आलंय,
थोड्याच वेळात पाऊस येत आहे बर का लिओ?
येणार आहे वाटतं. वाव, काय भारी दिसतंय सनसेट.
बद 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 बदा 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 बदा. हे झाडं कोणते सोनी?
हे सोमन मावशीचे केळीचे झाड आहेत, त्याच्यात दिसतंय मध्ये.
सोन वर्षाचे आहेत का? केळी दिसते का? केळीच नाही आता.
केळी तोडली तिने. शांत वातावरण आहे किती, झाडं थोडे सुद्धा हलत नाही आज.
सुम सुम वातावरण आहे आणि थोड्याच वेळात पावसाला सुरुवात होत आहे.
गरम होतंय.
आणि ते कुत्रा आलाय तिकडून एक.
हो ना, पाऊस येणार आहे वाटतंय.
लिओचा मित्र आलाय तिकडून एक.
लिओला कळलं नाही तो मित्र येऊन गेला तरी.
त्याचं हे कुठे बेडूक कुठे
हा बाळ आलाय. बेडूक कुठे गेला लिओ? बेडूक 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 कुठे कुठे कुठे?
कळत का त्याला बेडूक?
मग त्याला शब्द कळतोय बरोबर. बेडूक. पक्षी पक्षी गेले पक्षी तोपर्यंत. लिओला आता आलाय गुरांचा आवाज आणि लिओ पळाला.
मेंढर आले मेंढर
मेंढरावाले गेले मग अशीच.
मेंढरू. हे कोण
हळूच हळूच हळूच
कोण पडतो बारका धुण्या
गपना, हळूच बाजूला सरक मम्मी. गेले गेले, गुरु होते ना. ले भाऊ गेले ते त्यांच्या घरी. कसा उभा राहिलाय
कसं चालवतोय बाई तो धुण्या गाडी बारका असून. लिओ
लिओ, उभा राहिला, कोणी नाही पाहिला.
लिओ तुला बेडूक कुठे गेला बेडूक? हे बेडूक
चिमण्या काय म्हणतात लिओ तुला?
दादा
चिव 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 चिव. काय म्हणतात ते चिमण्या तुला? बेडूक आठवलं काय नो? चिव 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 चिव.
कावळा उडाला उडाला. कावळे घरी चाललेत त्यांच्या. तू कॅच नाही घेत माठ्या. अंधार पण लवकर पडलाय आज. गेला सूर्य खाली, मावळला. लिओ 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 इकडे चल. लिओ लिओ चल. ओ ओ लिओ भाऊ, where are you, where are you? इधर देखो. लिओला आता करायचंय जेवण. हाय लिओ, काय खातो? पुरणपोळी खायची तुला? पोट दुखन तुझं. कुठं जातोस तू? कोणाची वाट बघतोस रे? इकडे चल, चल आता जेवण करायचंय. अय हिरो हिरो. गेला पक्षी. पिंक गेला रे ते तिकडं. मोठ्या लिओला जीव लावते बेडकाला. तुला वाटतंय का तुझं बाळ आहे? आवाज येतोय म्हणून पालथं पडलं तुझं बाळ. चला जेवायला करायला आता, जेवण करायला चला चला चला. तुझ्या बाळाला घे जेवण करायला, चल त्याला पण खाऊ घालू आपण. आत्ता वाजलेत 6:45 आणि लिओचं झालंय जेवण आणि लिओ आता चाललाय शी करायला. आला तुझं मालक तुला न्यायला. चलो.
किती आबाळ आलंय. चला. Leo थोडा शांत शांत झालाय आता. झालाय. हे आहे पुरण. इतकं थोडं पुरणपोळी. फुगली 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 टम. वाव. लिओला नाही देता यायचं बिचाऱ्याला, त्याचं पोट दुखन. खूप गोड आहे पुरण.
खूप खालून जळाली का तवर?
नाही जळाली. वो लिओच्या मम्मीने पुरणपोळी बनवली, पण लिओला नाही देता यायची, त्याचं पोट दुखन बिचाऱ्याचं.
झाली का चांगली?
छान झाली, छान छान.
छान छान झाली.
लिओची आता झाली झोप आणि Leo लागलाय परत खेळायला. दे इकडे बेडूक आमचं. Leo इतका जीव लावतोय त्या बेडकाला, सोडितच नाही. दे आमचं बेडूक. धरला धरला, दे आमचं बेडूक. धरला धरला लो तू. काय करतोस? चल तिकडं. लागन काटा, चल तिकडे चल बसायला. ओल्लं केलं मी बसायसाठी इथं थोडंसं गार गार. इतकं उष्णता असते की गट्टू अजून गरम येत. घेऊ घेऊ घेऊ, दाखव इकडं. <laughs> चलो bye, good night, sweet dreams, take care, bye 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 Leo, bye.